नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो, कारण आज आहे कोजागिरी पोर्णिमा. हा दिवस वर्षातील सर्वात उजळ आणि शुभ चांदण्याचा सण मानला जातो. आजच्या रात्री चंद्र पृथ्वीच्या अत्यंत जवळ येतो, म्हणूनच आजचा चंद्रप्रकाश अधिक तेजस्वी आणि शुभ मानला जातो. असे म्हणतात की या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ज्या घरात जागरण केले जाते आणि जिथे श्रद्धा आणि स्वच्छतेने पूजा केली जाते तिथे महालक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि धनधान्याची कृपा करते. त्यामुळे आजच्या दिवशी प्रत्येकाने काही विशेष गोष्टी आपल्या घरात करणे अत्यंत आवश्यक असते. आजच्या रात्री चंद्र पृथ्वीच्या अत्यंत जवळ येतो, म्हणूनच आजचा चंद्रप्रकाश नेहमीपेक्षा अधिक तेजस्वी आणि शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ती विचारते की कोण जागरण करतो. म्हणूनच या दिवसाला कोजागिरी पोर्णिमा असं नाव मिळालं आहे. जे घरात या रात्री जागरण करतात, पूजा करतात आणि श्रद्धेने प्रार्थना करतात, लक्ष्मी देवीचा स्थिर वास राहतो. आजच्या या शुभरात्री आपण जाणून घेऊया की स्वस्तिक कुठे काढावे आणि दिवे कुठे लावावे याची घरगुती पण अत्यंत प्रभावी माहिती आहे. सर्वप्रथम घराची स्वच्छता करा. दरवाजाजवळ पाण्याने शिंपडा आणि सुगंधी उदबत्ती लावा, कारण देवी लक्ष्मीला स्वच्छता आणि सुगंध फार प्रिय आहे. संध्याकाळी चंद्र उगवल्यावर हळद, कुंकू आणि चंदनाने घराच्या मुख्य दरवाजावर सुंदर स्वस्तिक चिन्ह काढा. हे चिन्ह लक्ष्मीच्या प्रवेशाचे प्रतीक आहे. दाराच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक काढल्यास लक्ष्मी देवी त्या घरात सहजपणे प्रवेश करते आणि धनधान्य वाढते. यानंतर देवघरात किंवा पूजा करतो त्या ठिकाणी लहानसं पण स्वच्छ आणि सुंदर स्वस्तिक काढा. त्या स्वस्तिकावर एक तुपाचा दिवा ठेवा आणि देवी लक्ष्मी तसेच चंद्रदेवाची प्रार्थना करा. आजचा चंद्र पृथ्वीच्या आजचा चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असल्यामुळे त्या प्रकाशात केलेली प्रार्थना अत्यंत फलदायी ठरते. त्यानंतर तुमच्या घरातील तिजोरी, धान्य धान्याची पेटी किंवा पैशाची जागा जिथे आहे तिथे देखील स्वस्तिक काढा. त्या ठिकाणी हळदीने, लाल कुंकवाने किंवा चंदनाने स्वस्तिक काढा आणि त्यावर थोडे तांदूळ, फूल ठेवा. असे केल्यास लक्ष्मी स्थिर राहते आणि धनवृद्धी होते. आता जाणून घेऊया दिवे कुठे लावावे. संध्याकाळी चंद्र उगवताना घराच्या मुख्य दारावर तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना घराच्या आतल्या बाजूला उजळणारा ठेवा, म्हणजे प्रकाश घरात पसरेल. असे केल्याने लक्ष्मीचा प्रकाश घरात प्रवेश करतो आणि अंधकार दूर होतो. देवघरात देवी लक्ष्मी समोर दिवा लावा. तुपात थोडा कापूर टाका आणि दिवा पेटवा. त्यावेळी ओम श्री रीम क्लीम श्री सिद्ध लक्ष्मी नमा हा मंत्र म्हणा आणि श्री सुक्त किंवा लक्ष्मी अष्टकमचे पठण करा. त्या क्षणी देवी लक्ष्मी तुमच्या प्रवे तुमच्या प्रार्थनेला उत्तर देते. यानंतर चंद्राला अर्घ्य करा.
यानंतर चंद्राची पूजा करा. पूजा करताना बाल्कनीत किंवा अंगणात चंद्राच्या दिशेने एक छोटा दिवा ठेवा. हे दिव्याचे प्रकाश चंद्रदेव आणि लक्ष्मी देवाच्या कृपेचे. त्या क्षणी दुधात साखर घालून चंद्राला अर्घ्य द्या आणि त्यानंतर ते दूध थोडे प्रसाद म्हणून द्या, प्रसाद म्हणून घ्या. उरलेले दूध घरातील सर्वांनी थोडे थोडे घ्यावे. असे केल्याने मनशांती येते, आरोग्य सुधारते आणि मानसिक स्थैर्य मिळते. आता काही विशेष गोष्टी लक्षात ठेवा. आजच्या रात्री कोणत्याही प्रकारचा राग किंवा वादविवाद घरात ठेवू नका. मनात फक्त प्रेम आणि शांतता ठेवा. लक्ष्मी देवीला स्वच्छता आणि सुगंध खूप प्रिय आहे, म्हणून संध्याकाळी देवघरात अगरबत्ती किंवा धूप लावा. घरात शक्य तितके दिवे लावा. जितका प्रकाश तितकी लक्ष्मीचा वास जास्त काळ राहतो. रात्री चंद्रप्रकाशात जागरण करा. देवी लक्ष्मीचे नामस्मरण करा आणि प्रार्थना करा की ती आपल्या घरात कायम वास करो. मित्रांनो, आजचा चंद्र हा पृथ्वीच्या अत्यंत जवळ येतो, म्हणूनच त्याचा प्रकाश अधिक शुभ आणि प्रभावी असतो. म्हणूनच आजच्या रात्री जे काही तुम्ही मनापासून मागाल ते पूर्ण होते असे शास्त्र सांगतात. म्हणून आजच्या कोजागिरी पौर्णिमेला आपण सर्वांनी मनात एकच भाव ठेवावा की आपल्या घरात आनंद, सुख, समृद्धी आणि शांतता कायम राहो. म्हणून मित्रांनो, आजचा चंद्र हा पृथ्वीच्या अत्यंत जवळ येतो, म्हणून त्याचा प्रकाश अधिक शुभ आणि प्रभावी असतो. म्हणूनच आजच्या रात्री जे काही तुम्ही मनापासून मागाल असे शास्त्र सांगले जाते. म्हणूनच आजच्या कोजागिरी पौर्णिमेला आपण सर्वांनी मनात एकच भावना ठेवावी की आपल्या घरात आनंद, सुख, समृद्धी आणि शांतता कायम राहो. या शुभ रात्री देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव कृपादृष्टी ठेवत तुमच्या जीवनात धनधान्य, आरोग्य आणि आनंद भरभरून येवो. चला तर मग आजच्या या पवित्र कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपण सर्व मिळून देवी लक्ष्मीचे स्मरण करूया आणि चंद्रप्रकाशात प्रार्थना करूया. हे चंद्रदेवा, हे लक्ष्मी माते, आमच्या घरावर तुमची कृपा राहो, आमच्या मनात प्रेम राहो, आमच्या घरात समृद्धी राहो. जर कुठे पण पावसाचे वातावरण असल्यास किंवा चंद्र दिसत नसल्यास तर एक उपाय हा नक्की करा. आपले तांदूळ आहे, त्या तांदळाचा तुम्ही गोल आकारामध्ये चंद्राची आकृती बनवा आणि त्याला चंद्र म्हणून त्याची पूजा करा. जय लक्ष्मी माता. सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.